हे चायवाला चाय, पेप्सी मिरिंडा सोडा बॉटल हळू बुडवू नको हा जास्त. ते बुवा नाही घेणार चाय. काय म्हणतात ते आयकॉन, काय म्हणतात आयकॉन बरा वाटता की नाही? हॅलो, या ठिकाणी सुदर्शनजी फोपे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याने इथे येऊन जरा खुर्चीचा मान राखायचा आहे, तर जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ देत. त्याचप्रमाणे या ठिकाणी भजनरत्न भजन सम्राट बुवा या ठिकाणी संगीत विशारद असे आमचे नामवंत भजनी बुवा नंदादीप वंजारी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत या ठिकाणी. धन्यवाद. दोन्ही बुवांनी सुंदर सुरुवात केली आहे. जेवढे थोडेसे बोललेले आहेत त्याची परतफेड मी या ठिकाणी करणार आहे. आम्ही सुद्धा कोणाचा वंजारी बुवा उसना ठेवत नाही आणि आमका ठेवची काय गरज नाही. जसं अण्णा आमचा शिरसाट तसे आम्ही जाणार सुसाट. यांनी सांगला नाही वडाई साल पिंपळाक, पण ह्यांका एकाच सुद्धा मिनिंग येत नाही आडनावाचो. काय बरोबर की नाही भाऊकी? बरा केलं बाईंबरोबर म्हणता बोलताना ह्याच्याबरोबर बोलताना त्याच्याबरोबर बोलता. अरे तेवढा त्यांच्याबरोबर तेवढी कॅपॅसिटी कॅपॅसिटी लागता. हो लेडीज बरोबर डबल बारी करूची पण हम्म. आहे की नाही? तुमका जमता लेडीज बरोबर डबल बारी करू? अजिबात जाऊ नको, करूच शकत नाही तुम्ही. मग तो म्हणता जेवढा हलवता किती हो स्टॅमिना व्हायचो. अरे कोरोनामध्ये तुम्ही ढोस काही घेतलास दोघांनी? मग मी एवढं हलवतो म्हणजे घेतलंय खय. ऐकतं आपला नाद करायचा नाही बुवा. बुवाने सांगितलं नाही, हिने पण सांगितलं नाही. मंगला एक्सप्रेस म्हणाले. ए, मंगला एक्सप्रेस म्हणजे तिने किती डबल बारी केलेलो, दोन हजार बारीचा टप्प पार केलेलो आहे मंगला एक्सप्रेस नाही की नाही? तुमचं सुद्धा अजून तेवढं झालेलं नाही, माका माहिती आहे. हा घेऊन या, यांचा काय ऐकू नका, बिंदास घेऊन या. विक्रांत सावंत, वी म्हणजे विजय होऊन परत येणारे, क्रा म्हणजे क्रांतिकारी, त म्हणजे तत्पर धावून येणारे विक्रांत. जोरदार टाळ्या, शंभर रुपयाचं इनाम आलेलं आहे. पटकन सांगा होया. आणि कोण? हा आमचे हा उदयजी राणे बुवा, उदयजी राणे बुवा दोघांना ना आम्हाला दोन तबलजीना. अच्छा, आमचे पकवाजवादक यांना शंभर रुपयाचे इनाम आलेलं आहे उदयजी राणे बुवांकडून आणि आमचे प्रेम मिस्त्री यांना शंभर रुपयाचे इनाम आलेलं आहे. जोरदार टाळ्या दोघांसाठी होऊन जाऊ जरा. धन्यवाद. बघ आता एवढा बक्षीसला तुका काहीतरी यांच्यासाठी दोघांसाठी जरा वाजून दाखव. बघलास लगेच परत येईल ते. हा बुवा, काय त्याचं टेन्शन नाही. थोडीशी मजा हवी बुवानी सांगला नाही आणि यांनी सांगला नाही आमका तिन्ही बुवाला या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. अरे पाचारण कधी करतात खुळ्या? ए खुळ्या, तुका काय माहिती आहे, ज्यावेळी मनुष्य अप होता तेव्हा पाचारण करतो नाही की खुळो घालतो म्हणता पाचारण निमंत्रण केलेलं आहे असं काहीतरी सांग ना. काय दिसतो बोंबाटा म्हणजे हेका वाटलं आम्ही केवढं मोठं बुवा झाले. आम्ही काय हे घुटियाने खळो केला पाकिस्तानातून दिला किती आवाज लावतो तू बोंबाटा किती तुका बिदाकी किती नाही बोंबाटा किती कुत्र्याच्या शेपटीर पाय दिल्यासारखं बोंबाटा आहे की नाही? तुम्ही नसीब आज बोंबाटलाच ना, आवाज गेलेलो हा, अजिबात बोंबटू नको. काय लय हुशार आहे. एकदा मित्राची आमच्या आई वारली आणि बुवांका घेऊन गेले, तिन्ही बुवा आम्ही गेला. मित्राची आई वारल्यावर गेला, गेल्याबरोबर मी सांगितलं अरे मित्रा तुझी आई वारली हे अतिशय दुःख झालंय. ते कळल्याबरोबर आम्ही तात्काळ दोन्ही तिन्ही बुवा या ठिकाणी हजर राहिलोय. खरोखर ती आई एवढी तुझी सुंदर होती आणि तिचं तिचे गुणगान पण सुंदर होते आणि ती अतिशय गुणवान अशी आई होती, अख्ख्या गावाची आई होती. एवढा झाला त्याचा सांत्वन केला. सांत्वन केल्याबरोबर एक दोन दिवसांनी काय व्हायचा, माझ्या मित्राची बायको वारली. बायको वारल्याबरोबर ह्यो गुलाम प्रवीण सुतार आमका न दोघांका सांगता एकटो गेलो. गेल्याबरोबर मित्राक सांगता ए बाबा तुझी बायको वारली, अतिशय माका दुःख झाला, ताबडतोब मी इलय बाबा तुझी बायको ती अख्ख्या म्हणता गावाची बायको. एवढा मोठा दांडो काढला आणि एका जोडलाय परत. ह्यो बरोबर तुमका माहिती आहे, ह्यो बरोबर असा काय तसा टेन्शन नाही. म्हणजे पाककलेमध्ये मिसेसने यांच्या भाग घेतलेले, वहिनीने आमच्या पाककलेमध्ये भाग घेतला. त्या झाल्याच्या नंतर गुलामान स्पर्धा लागली होती दूध काढूची, खय तबेला तिकडे गोरेगावला, थंय यांना भाग घेतला गुलामान. भाग घेतल्याबरोबर याचो पहिला बक्षीस एक लाख रुपये, दुसरा पन्नास, तिसरा पंचवीस. गुलाम गेलो बादली घेऊन, दोन तीन भैया घेऊन गेलो बरोबर. गेल्याबरोबर भैयाने लावला आणि बादली रपरपीत म्हस बघून लावला आणि बादली, ह्या खुळान लावला. संध्याकाळी रिझल्ट होणार तो सर ह्याची काय बादली भरली नाही, भैयाची बादली भरलो. मी म्हटलं अरे गुलामा तुझी बादली भरली नाही, खाली वाकून तरी बघ. वाकून बघल्यानंतर अरे म्हणताय हो रेडो, बादली भरणार कशी?
हा बघ मात्राचा काम केवढा आता. हा छत्रपती शिवाजी महाराज. अहो मिनिंग सांगतो लागता फटाफट. छ म्हणजे छत्तीस छत्तीसचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परस्त्रीला माते समान मानणारा, ती म्हणजे तिन्ही जगात वारणारा छत्रपती शिवाजी. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाडीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र शिवाजी महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे मिस्त्री बुवा, एकच फाईट पण वातावरण टाईट. एका म्हणतं शिरसाट बुवा उगाच बोलवीत नाही. इकडे काय हम्म, आंबे नाही, काय काय आंबे गुलाम एक कधी आंबो देत नाही आमका. एका दिला तर त्या दिवशी दिला शेटियाळी बिडक्यो दिल्या. हा नाटकान मेलो गुलाम. मग या पेटवता येत आहे बघ, एवढा मी पेटवला आणि हलवलाय, कुणी पैसे दिला नाही. होय, नुसतं विरुद्ध दिशे पैसे जातात म्हणजे किती काय आहे ते बघा. काय तुमच्याकडे आहे त्यांनी सांगल्यानी नारळ वाण खय घेऊन जातात तुम्ही, एका कसा माहिती आहे की आपलं काय उगाच काही सांगतो. या भजनामध्ये नारळ वाण खय लिंबू चालत नाही. नामस्मरण, कारण भक्ती रसातून जनमानसांसमोर नतमस्तक होणे याचं नाव भजन आहे बुवा. रामकृष्ण हरी, रामाचा आचार, कृष्णाचा विचार, हरीचा उच्चार त्याच्या मुखामध्ये आहे, तोच या कलियुगामध्ये तरुण जाणार. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा नामासाठी. सुंदर आहे बुवा, बरोबर की नाही? यांना सांगलं तुमका आमची रूपक ऐकून तुम्ही घरात जाणार, तोपर्यंत तुम्ही बसून राहायचा. आम्ही सुद्धा रागातच गाताव, रागाच्या बाहेर गाताव काय? अरे मात्रा जगा प्रत्येकाक तो वरदान आहे, है की नाही? कैचो आलाप बिलाप किंवा ताने तो वरदान आहे, ठीक आहे. आम्ही काय करता कलियुगाप्रमाणे स्वीट अँड शॉर्ट होया लोकांका, नुसते गोमटोत राहता नाही आहे, इकडे वेळ काढू तो नाही कमी, कारण स्वीट अँड शॉर्ट. ह्यो इंग्लिश त्या दिवशी नाही बोलत होतो, फदा फदा इंग्लिश बोलता, एके बाजू कोकाटे वडतात, एके बाजू चाटे वडतात, एवढं इंग्लिश बोलता. ह्यो हिंदी लय बोलता आणि गुजराती पण लय बोलता. केम छे केम छे तारो मारो प्रेम छे प्रेम छे. तो बघ दुर्गेश काय करतो, दुर्गेश तो म्हणत होतो एक झलक दाखवा तुमची, बघ झलक दाखवायचं त्याच्यासाठी या गाणा. हा ढोलकी घ्या. आता सध्या फेमस झालेला गाणं बघा मधी, लवकर. पप्पा चाल पप्पा चाल गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ. हार्मोनियमचा जरा आवाज.
शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ. हा बापा चाल बापा चाल गावाला जाऊ. जोरदार टाळ्या जरा होऊन जाते जरा. या थांबूचा टॉनिक लागता आहे की नाही? वा बरोबर. भावकीक माहिती आहे. ह्यो जर चाळवलो तो आमका दोघांका ऐकूचो नाही. ह्याच्या अंगात वारा येईला माझ्या तर हे दोघे गुलाम बाजूक होती बघ. म्हणजे केवढं वारा येतात त्या बघ किती. हा एका सांगूक बरा पडत आता दोघांका. मनात माझ्या आली सारी नितळ भावना, किती आलोक राहू आता चल कपाल होऊ ना. कोणतरी गोडीत लक्झरी गाडीत आलोय मै उडवान, कोणतरी गोडीत लक्झरी गाडीत आलोय मै उडवान. Baby Pinky don, Pinky don, Pinky don. बघ बघ एवढा जमत नाही. छ छ छ भानगडीत पडू नका दोघांनी पण. कवटा शॉर्टकट आहे का, तिरंगी सामना आहे ना, नंतर परत बघूया गजरामध्ये. बुवानी सांगितलं प्रवीण बुवानी की शिरसाट फिफ्टी नाईन बॅलन्स. तुमका पण वाटल्यान एक तुटली तरी फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन हत म्हणूनच आहे की नाही एवढं जोरा. सन्मान्य आमचे राजू शेट्टी यांच्याकडून या ठिकाणी शंभर रुपयाचे इनाम आलंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण विषय गंभीर तिथे राजू शेट्टी साहेब खंबीर. या गो प्रकाशजी साटम. प्र म्हणजे प्रयत्नार्थी परमेश्वर, का म्हणजे कास नामाची धरणारे, श म्हणजे शब्दाचे पक्के ते प्रकाश. जोरदार टाळ्या त्यांच्या होऊन जाऊ दे. शंभर रुपयाचे इनाम आहे. पटकन ए बाबा पटकन.
बघा, दोन्ही बॉडी सांगला आणि आमका कंटिन्यू बाऱ्या आहेत, माका सुद्धा कंटिन्यू बाऱ्या आहेत. आता मी जवळजवळ एकवीस बावीस पर्यंत फुल आहे, आहे की नाही बाबू? हा, तू युट्यूबला बघतोय की नाही? हा, धन्यवाद. हा, बाळकृष्ण चव्हाण, तुझं नाव काय? बाळकृष्ण सावंत यांच्याकडून दोनशे रुपयाचं इनाम दिला. इकडे तुझं नाव कसा? दुर्गेश, दुर्गेश साटम. बघा, तू किती आहे? इंग्लिश मिडियम की मराठी मीडियम? English medium. तुझ्या शाळेवर बाई का धरून किती गुरुजी? बघा, सिट डाऊन there. Okay, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ. हा प्रवीण, अरे उगाच बोलवीत नाही, तुका माहित नाही. हम्म? तानवीर भाई म्हणजे जुना भजन माका वाटतं जवळजवळ आहे की नाही की विलास पाटील बुवांची आठवण. अतिशय सुंदर. जय जय रामकृष्ण रे. इकडे बुवांचा हा आवाज बसलेलो आहे, त्याच्यामुळे काय जास्त ते बोलणार नाही, पर तरी पण बोलवतो प्रयत्न करतात, कारण धमकी देतात पंचक्रोशीमध्ये. आज या ठिकाणी आम्ही मान सन्मान राखूनच बुवा भजन करणार. आमका माहिती आहे नाक्यावरची बारी कशी पेटवायची, हैसर कसा पेटवायचा, don't worry be happy, no problem, आहे की नाही? म्हणून सांगतोय बुवा सुद्धा आमचे लय हुशार. शाळेत असताना गुरुजींनी विचारला नाही अभिषेकला, अभिषेक स्टँडअप, म्हणाला दोन मुंग्या होत्या, साखरेचा कण पडलेला होता. पहिली मुंगी आली, साखरेचा कण हुंगून गेली. दुसरी मुंगी आली, साखरेचा कण घेऊन गेली. मग पहिल्या मुंगीने साखरेचा कण का नाही उचलला? व एवढे हुशार म्हणाले, ती म्हणता गरोदर होती, म्हणाल नाही उचललाय. असो आफ्टर बीट ना पटकन जोक सांगताय भाऊ. काय तू काय मस्त वंद यार्ड मुरू नाकू ಐದು ಆರು ಯಮ मध्ये तम्मध्ये उपाधी बद सुन कुंड्रू तर यान म्हणरू कुंड्रू कुंड्रू. काय समजला तुका? काय नाही. अरे माकाच काय समजला नाही तर तुका काय समजणार? वा, लिहून घ्या. हा, दोघांनी लिहून घ्या. ए, मी आज दोघांचो तलाठी आणि तुम्ही आमचे कोतवाल. सात बारे सगळे काढायचे, जाणवली बाजू कणकवली, हा सगळीकडचे काढून ठेवा. आ, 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 तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप माझे हृदयी, पद सारे गर सा पांडुरंगा चरण सोडे. पद सारे गर सा पांडुरंगा चरण सोडे. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. देव वैकुंठ सोडोनी वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. मेरे नैना सावन भादो, मेरे बापा तुम बिन जग में कोई नहीं है मेरा, कोई नहीं है मेरा, मेरे बापा कोई नहीं है मेरा, कोई नहीं है तुझे. सारे सा पांडुरंगा. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी पद सारे गर सा पांडुरंगा. इंद्रियांचा व्यापार अवघी शिदोरी, प्रेमरस गोडी देई पाते. पद सारे गर सा गर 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 सा. हा.
सारे गर सा पांडुरंगा. नामा म्हणे माझ अनाथा समाळी. सकल मंगल निधी, सकल मंगल निधी श्री. नामा म्हणे माझ हृदय कवाडा सील राही सारे कर सा कर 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 सा. सारे कर सा. पांडुरंगा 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 पांडुरंगा.